हॅलो.
हॅलो, हा नमस्कार, बोला बोले.
अ, नमस्कार बाबा, मी निलेश वसावे बोलतोय.
नमस्कार सर, नमस्कार. आत्ता पोहोचलो आम्ही, बोला.
हा. हो का, खूप खूप धन्यवाद बाबा, ते आपल्या प्रशिक्षणाच्या ते कालावधी वाढल्याबद्दल. आपली मेहनत जी होती.
धन्यवाद धन्यवाद तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा खूप. तुम्ही सगळ्यांनी काम काम तुम्ही सगळ्या तुम्ही सगळ्यांनी काम करायला संधी दिली म्हणताना ते करायला जमलं.
आमच्या नंदुरबार नंद नंदुरबार आ- बरोबर.
आणि माझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न असल्यामुळं मी ते काम केलं आणि त्याला यश प्राप्त झालं, ते समजा सर्वांचं यश आहे.
बरोबर. बरोबर. आमच्या नंदुरबार जिल्ह्यातून सगळ्या प्रशिक्षणार्थीकडून अ, धन्यवाद बाबा, कारण की खूप मेहनत घेतली आपण आणि ते प्रशिक्षणार्थ्यांसाठी जे आपण मेहनत घेतली ते यश अ, भेटलं बघा. आपल्या आशीर्वादाने सगळं योग्य त्या पद्धतीने चालू आहे बाबा. खूप खूप आभारी बाबा.
नाही, काय अडचण नाही. नाही नाही शंभर टक्के मला मी तुम्हाला सांगितलं होतं की जर जी आर मिळत ना- मिळणार नसेल, मी जर मुंबईला गेलो तर मुंबईतून मोकळ्या हाताने परत येणार नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं.
हा. हा. बरोबर बरोबर.
आणि वास्तविक पाहता मी जे निघालतो की मी जेव्हा भरतशेठ गोगावले साहेबांना फोन केला होता लाईव्ह मध्ये गुरुजन चॅनलच्या माध्यमातून, त्यावेळेस आम्ही त्यांनी सांगितलं दोन दिवसात होते, पण त्यावेळेस झालं असतं ते.
हा हा. बरोबर.
त्यानंतर परत दोन दिवस गेल्यानंतर परत अबाजमीमुळे तो वेळ झाला, चार दिवस त्याच्यामुळे ते गेले.
बरोबर.
नाही तर मी मला देहूमध्येच चार तारखेला तो आनंदोत्सव साजरा करणार होता आम्ही, आणि त्यामुळे काही तो विषयच नव्हता.
बरोबर.
चार तारखेला आपलं तिथंच आनंदोत्सव झाला असता आमचा.
बरोबर.
काही
आमच्या आम आमच्या जिल्ह्यातील अ, नंदुरबार, तळोदा, नवापूर, अक्कलकुवा, धडगाव आणि अ, एवढे जिल्हा त- तालुक्याने सॉरी एवढ्या तालुक्याने सगळ्यांचे जे अध्यक्ष आहे की नाही त्यांचे आम्हाला फोन आले आणि बाबांना धन्यवाद म्हणा म्हणा म्हणून म्हणा सर फोन करून घ्यायचा असं करून की बाबांनी जे योग्य त्या पद्धतीने आपलं काम करून दिलं.
हा हा माझं काम होतं सगळ्यांचं. नाही नाही धन्यवाद वगैरे काही नाही, मी काम आहे आणि मी धोक्यात घेतलं असतं काम ते पूर्ण करण्यास शंभर टक्के काम करतो माऊली, आणि त्याला यश प्राप्त तुम्ही सगळ्यांनी काम करण्यास संधी दिली म्हणून झालं.
हा. हा. बरोबर. गोरगरिबांचा रोजगार होता बाबा आणि आपण वाटचाल लावून दिली. म्हणजे अक्षरशः मुलं मला फोन करून रडत रडत होते बाबा. खूप आवश्यक हा रोजगार होता आणि आपण शब्द दिला होता की नाही उद्या जी आर निघाला तर उद्याच्या उद्या आजचा आज जी आर निघाला बघा. काल सांगितलं आज जी आर निघाला आणि चांगल्या संपर्कानुसार आणि गोगावले साहेबांनी पण ती मेहनत करून घेतली आणि त्या नियोजनानुसार आपला योग्य तो प्रश्न सोडले बाबा.
तिथं साहेब, हा आनंद उत्सव साजरा आहे ना, आनंद अश्रू जे आहेत आमच्या ज्या ठिकाणी मुलं होतीत ना, ते मुलं देखील डोळ्यातून पाणी करून झळायला रडत होते निघाल्यानंतर.
हा. हा. बरोबर.
आणि ह्यांचं बघून आमच्याही डोळ्यात पाणी आलं की एवढं व्याकुळ होता.
हं, हं,
एका मुलाने तर सकाळी सांगितलं की माझी आई घरामध्ये आजारी आहे, मी आईला सांगितलं की बाबांनी मला बोलवले, मी जी आर घेऊनच येणार.
हा. बरं.
बाबा जी आर निघणं गरजेचं आहे. मी म्हणलं त्याला सांगितलं की तासभर थांब, जी आर नक्की येईल.
हा हा.
तेवढ्या दहा अर्ध्या तासात फोन आला.
हा.
त्या माणसाने अगदी विचार न करता लांब लचक साष्टांग नमस्कार करून पाया पडून रडायला तो माणूस गळ्यात पडून.
हा. हा. बरोबर.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की एखादी गोष्टीवर जिद्द आणि चिकाटी जर असेल तर एखादी अशी गोष्ट आहे ती शक्य होऊन जाते.
हा, बरोबर. हं,
पण आता एवढ्यावर तर माझा लढा थांबत नाहीये.
हा.
आता हे सुरुवात झाली, पण संघटना एक होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि एक झाली तर शंभर टक्के ह्याला राजकीय स्वरूप न देता, राजकीय वार्ता न देता, आज मला सांगा अनेक मंडळी अनेक क्षेत्रातले मंडळी त्यामध्ये सक्रिय आहेत आणि प्रत्येकजण प्रत्येकाच्या माध्यमातून करत राहतात.
बरोबर. हा. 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 हा.
पण साहेब, येणाऱ्या काळामध्ये जर समजा तुमचे एवढे मोठे संपर्क असेल तर आपण एखाद्या मी कुठल्याही मंत्र्याला फोन लावत होतो.
बरोबर. हा. बर. हा. बरोबर.
कुठल्याही आमदारांना फोन लावून बोलत होतो, भाग तो नाही आहे.
बरोबर.
पण व्यथा ह्या मुलांची मांडण्यासाठी आम्ही सातत्यपूर्वक त्याचा डाटा देखील ठेवला आणि संपर्क ठेवला आणि ओपनली सगळ्यांना दाखवून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी स्पष्टित केल्या.
बरोबर.
फक्त ह्यात एकच मला सांगायचं वाटतंय की आता इथून पुढच्या कालावधीमध्ये पाच महिने काळ मजबूत करून त्यांना आपली एक संघ हा कड येणाऱ्या काळामध्ये संघटना खूप मजबूत होणं गरजेचं आहे.
हां. हां बाबा, आवाज कट होत होता. सॉरी. बरोबर.
पूर्ण एका वेळेस एका स्ट्रोकला एका छताखाली पंचवीस पन्नास हजार लोक जमले पाहिजेत आणि त्या कार्यक्रमासाठी येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपला हा एक वेगळा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, अशा पद्धतीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हां. हां. बरोबर. आणि देहूतील जे दि- अ, दिंडीचं आयोजन केलं की नाही, जगद्गुरूचे असे आशीर्वाद सुद्धा लागले बाबा आपल्या मेहनतीने.
नाही, आपण प्रामाणिक आणि प्रांजळ मताने आपण गेलो होतो. आम्ही स्वार्थ ठेवून गेलो नाही तिथं.
बरोबर बरोबर.
आम्हाला प्रसिद्धी मिळावी म्हणून गेलो नाही. आम्ही आम्ही जिद्द जी ठेवली होती की जी आर मिळणार आहे हे मला माहिती होतं आणि तोही सहा महिन्याचा किंवा पाच महिन्याचा एवढाच मिळणार होता हे माहिती होतं.
हां. बरोबर.
अकरा महिन्याचा शक्यच नव्हता.
बरोबर.
तुम्ही किती जरी काय खालीवर केलं किंवा किती जरी डोकं वापरलं तर हे सरकार पहिल्या गोष्ट म्हणजे मान्यता करणार नव्हतं.
हां. बरोबर.
अशा पद्धतीची भूमिका आम्हाला मंत्री महोदय माध्यमातून चर्चा करताना तिथं जे घडलं त्यावरती ह्या सगळ्या गोष्टी स्पष्टीकरण झाल्या.
बरोबर. हां.
ह्या संदर्भात माहिती पूर्णतः आम्हाला होती.
बरोबर.
आम्ही मागणी करताना आम्ही पण अकरा महिन्याचीच केली, आम्ही काय पाच महिन्याची केली नाही.
बरं.
पण आम्ही त्यांना सांगितलं की किती का महिन्याची मिळणार, भले एक का महिन्याची मिळणार, पण मुदत वाढ मिळावी यासाठी आम्ही सरकारला
हं. बरोबर. हां.
पण आम्हाला फक्त मुदत वाढ द्या, किती महिने देतात द्या, पण मुदत वाढ द्या, अशा पद्धतीची आम्ही भूमिका ठेवली होती.
बरोबर.
आम्ही काय अकरा महिन्याची आहे, आम्ही पण अकरा महिन्याची मुदतवाढ कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घ्यावं अशाच पद्धतीची मागणी आमच्या पाच मागण्या ज्या आहेत त्या पहिल्या सुरुवातीच्या त्याच मागण्या ठेवल्या होत्या. पण त्याच्यामध्ये प्रमुख मागणी अशी होती की मुदतवाढ ही शंभर टक्के व्हावी आणि ती मुदतवाढीसाठी आमचा प्रयत्न होता.
बरोबर. पण हां, आणि जे प्रशिक्षणाचा कालावधी मुदत नाही वाढवला होता, आपल्यामुळे तो मुदतवाढीचा प्रश्न सुटलाय बाबा. आणि तुम्ही या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींसाठी दिवस रात्र मेहनत केली की त्या प्रशिक्षणार्थी ते देव पावला जसं झालंय बाबा, खरं सांगतो आहे. कारण की प्रश्न सुटणार की नाही हे माहिती नव्हतं, पण आपल्या मेहनतीने ते सुटले आणि तुम्ही दिवस रात्र एक केले आहे ते आम्ही बघितलं आहे.
नाही नाही
स्वतःच्या टायमावर जेवण नाही सेवर काय केलं माही बघितलंय बाबा, मी लाईव्ह बघितलं जवळ राहून.
साहेब, आम्ही चार दिवस आम्ही नाही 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 आम्ही आम्ही खूप आनंदी झालो आणि आम्हाला काहीतरी स्वार्थ पेक्षा आम्हाला ह्या सगळ्या मुलांच्या मध्ये एक वेगळा उत्साह बघायला भेटला, तो आनंद बघायला भेटला आणि आज मुलं ते हसत गेले घरला, एवढं मात्र शंभर टक्के.
हां. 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 हं. बरोबर. नाही, सगळ्यांच्या घरामध्ये आज अ, एकदम हा आनंदाची बातमी आहे. जे प्रशिक्षणार्थी वाट बघत होते एकदम डोळे झाकून, म्हणजे कधी जी आर निघेल, कधी जी आर निघेल अशी वाट बघत होते, ते प्रश्न बाबा आपण सोडवून दिले आणि जे बेरोजगार झाले होते त्यांना कुठेतरी आता वाटचाल लावली बघा.
नाही, शंभर टक्के माऊली. आणि आहे त्या ठिकाणी आता काम करण्यासाठी किंवा आहे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करण्यासाठी आम्ही आता आम्ही पुढील रणनीती हाकलेली आहे.
हां.
त्या पद्धतीने आम्ही पुढल्या रणनीतीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने समीकरण जुळवून आता येणाऱ्या काळामध्ये
हां. हां. हं.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असेल. आता एखाद्या कसं एका माणसाच्या मागं लागलं की एकाच्या माणसाच्या मागं लागावं लागतं.
बरोबर.
एका वेळी दोन दोन तीन तीन माणसं धरून चालत नाहीत, चार चार माणसं धरून चालत नाहीत.
बरोबर.
आम्ही माननीय भरतशेठ गोगावले साहेबांना धरलं तर भरतशेठ गोगावले साहेबांचीच आम्ही माध्यमातून पाठपुरावा केला, त्यांच्याशीच फॉलोअप केले.
बरोबर.
माझी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची ओळख आहे, त्यांना आम्ही भेटलो होतो, त्यांच्यामध्ये संपर्क आहेत, पण आम्ही त्यांना नाही फोन केला, त्या आम्ही त्यांना नाही भेटलो.
हां. बरोबर. बरोबर. हां.
आम्ही माननीय भरतशेठ साहेबांची ओळख माध्यमातून गेलो तर त्यांनाच भेटलो आम्ही.
बरोबर. आ बरोबर बरोबर.
आम्ही पुढे माणसाकडे नाही गेलो.
जे सांगितले त्या पद्धतीने नियोजन झालं बाबा. आणि आमच्या नंदुरबार प्रशिक्षणार्थी हे सांगायचं होतं की बाबांचे आशीर्वाद घ्यायचे आहे, मग आशीर्वादाची संधी कधी?
हा, आम्ही आता तुमच्या इथं जल्लोष करण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहोत.
हां.
पण आता माझं पुढचं प्लॅनिंग काय चाललं की मला संघटना मजबूत करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करणं गरजेचं आहे.
हां.
संघटना एक होण्यासाठी मी असे सांगितलं की मी जे बाकी मुंबईमध्ये जे आंदोलन करायला लागलेले आहेत त्यांना देखील मी मग मी गुरुजींच्या चॅनलवरती पण सांगितलं, तुमच्या चॅनलवरती पण सांगतो, या मुलांच्या या मुख्यमंत्री व कार्यपक्षांच्या ह्याच्यामध्ये राजकारण आणता, राजकारणाच्या वादामध्ये त्या मुलांचे नुकसान करू नका, याच्यामध्ये उगाच वेगळा काहीतरी समीकरण करू नका, याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी करून ह्या पूर्ण पूर्ण सगळं समीकरण बदलू नका.
हं. हां. बरोबर. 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 हं. हं.
जर असं करणार असाल तर हे ह्या मुलांचं नुकसान होऊन जाणार. आपण दोन दिवसात येणार, आपण कामगार नाही आहे, आपण नेतृत्व करणारी माणसं आहोत, आपण निघून जाणार आहोत, पण ह्या मुलांचं भवितव्य त्यामध्ये आहे.
बरोबर. बरोबर.
आपल्या ह्या बोलण्यामध्ये श्रेयवादाच्या लढाईमध्ये ह्या मुलांचं नुकसान करून कुठेतरी घर जाण्याचं काम होऊन जाईल.
हां. हां.
त्यासाठी मी माघार घ्यायला तयार आहे, पण तुम्ही नेतृत्व करा, काय वाटेल ते करा.
हां.
तुम्ही जर ते करणार असाल तर शंभर टक्के शुभेच्छा तुम्हाला.
हां.
माझं जे काम होतं जी आर निघण्याचं ते काम निघालं.
हां.
मला जे मी सांगितलं होतं की मुदत वाढ मिळायला पाहिजे ती मुदत वाढ मिळवून दिली. आता तुम्ही अकरा महिन्याची करा, तेरा महिन्याची करा, नाही तर अठरा महिन्याची करा, नाही तर कायमचं करा. त्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करणार असाल तर माझं राजकारण बाजूला ठेवून तुम्ही एक जीवाने त्यावरती ह्या गोष्टी करा, असं माझं एक तुम्हाला सर्वांना सल्ला असणार आहे.
हां. बरोबर. बरोबर. आपल्या मार्गदर्शनाचे आता मग प्रशिक्षणार्थीसाठी मार्ग सुटलाय बाबा, आणि पुढे पण आपल्या मार्गदर्शनानुसार सगळे प्रशिक्षणार्थी जातील आणि सगळे आस आहे बाबा.
नाही सर, नाही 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 पुढं नाही मी आता मी शंभर टक्के पण मी
आता तुम्ही सगळे महाराष्ट्र जिल्ह्याच्या नव्हे तर सगळे महाराष्ट्राच्या राज्याच्या प्रशिक्षणार्थीचे मोठे आस बनले बाबा आपण तुम्ही.
नाही नाही साहेब साहेब कसं आहे, मी आहे, पण आता विषय असा आहे की जर समजा ह्या म्हणजे दोन गट होऊन एक वेगळं समीकरण, वेगळी कमिट, ह्या जर गोष्टी होत बसल्या ह्याच्यामध्ये सगळी हुशार माणसं आहेत, कारण सगळी शिकलेले माणसं आहेत, नोकरावर वर्ग आहेत.
हा. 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 ब- बरोबर. बरोबर बरोबर.
एक लाख वीस हजार विद्यार्थी एका टायमाला वेगवेगळ्या माध्यमातून कमिटी वगैरे बाकी गोष्टी होत बसल्या.
बरोबर बरोबर.
संघटना एक असेल तर काम होईल, संघटना एक नसेल तर त्यांनी बोललं ह्याला, ह्याने बोललं त्यांना, एकामेकावर टीका वगैरे करण्यामध्ये आम्ही आमचं सावरण्यामध्ये सहा पाच महिने कधी निघून जातील हे कळणार नाही.
बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं मी माझी माघार घेणार आहे आणि जर कोण नेतृत्व करून ते सक्षम करण्यासाठी प्रयत्न करत असेल तर त्यांना माझ्या शुभेच्छा, आणि जर काही करत नसतील तर त्यांनी ह्या मुलांच्यासाठी आपलं शांत बसावं आणि आम्ही सांगतो त्या पद्धतीने जर करतो म्हटले तर त्यासाठी देखील आपण त्यांनी या गोष्टीवरती विचार करावा.
बरोबर. नाही. हां. बरोबर. बरोबर बरोबर. पण आपलं मार्गदर्शन योग्य ते आहे बाबा.
कारण आता वेळ कमी आहे, आता वेळ कमी आहे आता.
हा, वेळ कमी आहे.
वेळ कमी आहे आता.
या पाच महिन्यानंतर पुढच्या वाटचालीसाठी पण आपल्याला मेहनत करायची आहे बाबा आणि आपण जी दिशा दाखवणार तीच खरी आहे. आणि सगळे जे प्रशिक्षणार्थी आमच्या जेवढे संपर्कात आहे की नाही जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी, त्या सगळ्या प्रशिक्षणार्थींसोबत आज बोलणं झालं माझं, तर आपल्याला घेऊन एवढे पॉझिटिव्ह आणि सगळ्यांच्याच घरात आनंदाची बातमी आली आहे.
नाही नाही पॉझि आता साहेब, आता हे आज आजच्या गोष्टीला पॉझिटिव्ह आहे, पण पॉझिटिव्ह आपल्याला हे ठेवायची नाही आता.
हां, हां. अ, बरोबर.
आम्हाला पुढचं कामाची पॉझिटिव्हता महत्वाची आहे.
बरोबर, बरोबर.
आताची पॉझिटिव्हता महत्वाची नाही आपल्याला.
हां, लवकरच पुढच्या वाटचालीचा पण मार्ग लावा बाबा.
आता हे हे काम हे काम आहे ना, हे काम होण्यासाठी आम्हाला शंभर टक्के गॅरंटी होती. मी तुम्हाला सांगत होतो की ज्या मुदतवाढ हे एक लाख टक्के भेटणार आहे.
बरोबर. हां, हां.
हे काम जेव्हा मी मी तुमच्यामध्ये आलो तेव्हा मुदतवाढ झाली.
बरोबर.
लक्षात आलं तुमच्या?
हो, हो.
मी आपल्यासोबत जेव्हा आलो, ह्यामध्ये भाग घेतला तेव्हाच मुदतवाढ झाली. आता जी मुदतवाढपेक्षा आता पुढचं जे नियोजन आहे त्यासाठी जे करणं गरजेचं आहे त्यावरती आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
त्यासाठी बाकीचे राजकारण बाजूला ठेवून ह्या मंडळींनी सगळ्यांनी एक सकारात्मक दृष्टीतून जर हे सगळ्या गोष्टी केल्या तर ह्यामध्ये कुठेतरी यश प्राप्त होईल.
हो, हो. हां, योग्य ते आपण संघटना निर्माण व्हायला पाहिजे. खरंच ते गोष्टी आहे कारण की एक एक हां, हां, लवकर होणं गरजेचं आहे आणि एकट्यावरती जिम्मेदारी होते बाबा, नाही का?
लवकर होणं गरजेचं आहे, वेळ कमी आहे.
आणि सगळे धावपळ.
हम्म.
आता सगळे तुम्ही अचानक जॉईन झाले, अचानक सगळे कामं तुमच्या वैयक्तिक सगळे कामं सोडून तुम्ही प्रशिक्षणाच्या कामाला लागले आणि पूर्ण वेळ टाईम दिला म्हणजे जेवणाचा टाईमसुद्धा प्रशिक्षणार्थींना दिला असं झालं ते बाबा.
हा. तुम्ही मला नंतर लास्ट स्टेपला शेवटी जर टाइम जर मला तुम्ही संधी जर काम करायला दिली तर मला ते शक्य होणार नाही.
बरोबर.
माझी आपल्याला विनंती आहे आपल्या चॅनल माध्यमातून लवकरात लवकर तुम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्री व कार्यपक्षातील मुलांनी लवकर ह्या दोन तीन दिवसामध्ये जर निर्णय नाही घेतला तर मी माझ्या कामाला लागलो तर परत आपल्या हाताला मी सापडणार नाही.
हं. हां.
मग आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करू शकता.
नाही, बरोबर. नाही, नाही, नाही. आम्ही केअर करतो बाबा मेहनत आणि सगळे एकत्रित येऊन आपल्याला आपली बैठक चर्चा करतो आणि पुढील राज्य लेवलच्या संघटनेचे निर्माते आणि एकत्रित येऊन सगळ्या एकत्रित येऊन सगळ्या नियोजन करायचा विचार करतो आणि ती संकल्पना आपल्यानुसार चालेल बाबा.
कारण मी आता पुढचं जे प्लॅनिंग आहे माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या भेटीच्या अनुषंगाने किंवा त्यांना त्यांच्या माध्यमातून जे काय,
हां. भेटायचं आयोजन आहे का फडणवीस साहेबांसोबत?
हो आता मी माझ्या पद्धतीने पुढचं प्लॅनिंग पण मी हाकून ठेवलंय आणि त्या पद्धतीने मी नियोजन करतोय.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर. म्हणजे एक काम आनंदाची बातमी दिली, लगेच दुसऱ्या मार्गाला लागतंय बाबा. मग खूप मेहनत आहे. खूप म्हणजे
हो नाही मी आता मी काय करणार आहे, नागपूरमध्ये एक खूप मोठी व्यक्ती आहे की त्यांची वेळ घेतलेली आज आणि त्यांच्या वेळेनुसार त्यांना भेटून मी हा विषय त्यांच्या कानावर ठेवून त्यांच्या माध्यमातून हा विषय मार्गस्थ लागू शकतो अशा पद्धतीची माहिती आहे मला.
हां. बरोबर. मग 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 आता असं झालंय की प्रशिक्षणार्थ्यांना लवकरच दुसऱ्या आनंदाची बातमी येणार असं झालंय बाबा या शब्दावरून.
शंभर टक्के बोलेल त्या पद्धतीची तसंच तशी बातमी तुम्हाला न्यूज चॅनलमध्ये पण दिसेल, ते पण वीस तारखेनंतर.
हां. हं. वीस तारखेनंतर काय?
हा वीस तारखेनंतर
खूप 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 धन्यवाद बाबा. आणि मी सर्वस्व अजून महाराष्ट्राच्या वतीने, सगळ्या प्रशिक्षणाच्या वतीने व माझ्या जिल्ह्याच्या वतीने मनपूर्वक आभार सांगतो बाबा.
वीस तारखेनंतर वीस तारखेनंतर ज्या व्यक्तीला भेटणार आहे त्या व्यक्तीच्या माध्यमातून मी त्या व्यक्तीच्या माध्यमातून जसं मी एकनाथ शिंदे साहेबांना कॉन्टॅक्टमध्ये भरतशेठ साहेबांच्या तसं त्या व्यक्तीच्या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जाणार आहे.
हां. गोगावले साहेब, हां तसंच. बापरे बापरे बापरे. धन्यवाद बाबा, धन्यवाद. म्हणजे दुसरी आनंदाची बातमी लगेच महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना भेटत आपल्या थ्रू असा झालाय तो विषय.
हा आणि मी तुम्हाला काय सांगितलं की
आणि लगेच हा निर्णय घेतला आणि लगेच या विचारावर जाते हीच मोठी गोष्ट आहे बाबा. आम्ही या गोष्टीतून निघालो, या आनंद आनंदच मनवत आहे आता आतापर्यंत आम्ही, आणि तुम्ही दुसऱ्या गोष्टीवर स्टेप चालले गेले काय?
कारण जे व्यक्ती आमच्या भागामध्ये अ, संपर्कामध्ये आहे.
हां. हं.
ती व्यक्ती अ, खूप मोठी व्यक्ती आहे आणि ते महाराष्ट्र नव्हे तर भारत देश पर्यंत चालण्याची ताकद त्याच्या अंगात आहे.
बरोबर. हां.
ते जे आध्यात्मिक क्षेत्रातली माणसं जे आहेत ते आमच्या तालुक्यामध्ये आहेत.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं आम्ही डायरेक्टली शंभर टक्के ह्या विषयावरती आम्ही पोहोचलेलो आहोत.
बरोबर.
हा.
आणि व्यवस्थित पोहोचले बाबा सांगलीला?
हा. हा.
हॅलो, सांगलीला व्यवस्थित पोहोचले काय?
हो, पोहोचलो साहेब. आता जेवण केली मुलं, आता पुढली तयारी आमची उद्याची चालू आहे.
हां. हो.
आम्ही पहिला सरकारचं स्वागत करतोय, त्यानंतर बाकीच्या गोष्टीची पुढली दिशा पण आम्ही सरकारला देतोय.
हो काय? हो हो. आम्ही एक अ, सा- साहेबांना मनपूर्वक अभिनंदन आणि बाबांना मनपूर्वक अभिनंदनाचं लवकरच एक मिटिंगचं आयोजन करू उद्या परवाचा विषय.
ठीक आहे,
आणि गोगावले गोगावले साहेबांनी पण खूप मेहनत घेतली ना, आदरणीय तुकाराम बाबांनी पण मेहनत घेतली. या विषयावर आम्ही एक आयोजन करणार आहे. मग अ, सुचवतो बाबा तो विषय आम्ही लवकरच.
चालेल, ठीक आहे सर, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद बाबा. ठीक आहे, ठीक आहे. शुभरात्री.
जेवण करतो सर, आम्ही जेवण नाही अजून, आता एक वाजले.
हो हो हो, नाही, करून घ्या, करून घ्या बाबा. सॉरी टाइम घेतला एवढा म्हणून.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा. हा.